नक्शे की दुनिया सभी ने देखी है, नक्शे की दुनिया सभी ने देखी है, पर असल दुनिया ने उसे ही देखा है जो पैदल घर से निकला है, जो पैदल घर से निकला है. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो Maharashtra होता, पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज आपलं सर्वांचं स्वागत करत आहे pankaj onair या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे Ramshej किल्ला. हा जो किल्ला आहे हा शिवाजी महाराजांच्या काळातला किल्ला आहे. आपण याला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. ह्या किल्ल्याचा आपण एक छोटासा ट्रेक आहे, खूप काही अवघड ट्रेक नाही, इझी ट्रेक आहे. आपण हा ट्रेक करून हा किल्ला आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि इकडं जर पाहिलं किल्ल्याविषयीची इथं माहिती पण देण्यात आलेली आहे. Ramshej किल्ला हा nashik शहराच्या उत्तर पूर्वेस 10 किलोमीटर अंतरावर असलेला किल्ला आहे. Ramshej किल्ल्यावर भगवान श्रीराम यांनी त्यांच्या वनवासाच्या काळात काही काळ ह्या Ramshej किल्ल्यावरती निवासस्थान होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत ह्या किल्ल्याने मुघलांशी तब्बल 5.5 वर्ष झुंज दिली होती. फक्त 600 मावळ्यांनी यावेळी लढत दिली होती. Ramshej किल्ला व त्याचा किल्लेदार मुघलांना तब्बल 5.5 वर्ष पुरून उरला, त्यामुळे हा किल्ला अजिंक्य राहिला. अशी इत्यंभूत माहिती आपल्याला ह्या किल्ल्याविषयी इथं माहिती फलकावर पाहायला मिळते. किल्ल्यावर काय बघायला मिळेल तर शिलालेख, सैन्यांच्या चौक्या, चार दिशा, पंचकुंड टाके असे भरपूर आपल्याला इथं माहिती आहे. तुम्ही पॉज करून पाहू शकता. तर मी दाखवतो तुम्हाला काय काय याच्यावर आपल्याला बघायला मिळेल. तर चला आपण हा ट्रेक कंप्लीट करू. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण किल्ले Ramshej हा एक्सप्लोअर करूया. ह्यावेळेस माझ्यासोबत माझा भाऊ पण आहे. तर चला आपण हा ट्रेक करू. चला मित्रांनो, चला जाऊया, आपण हा ट्रेक करू. चल भाऊसाहेब चला.
चलो चलो, अजिंक्य Ramshej.
मागचे आपण जे 2 ट्रेक केले त्याच्यापेक्षा थोडा आपल्याला इझी वाटतं, पण पाहू आता चढताना किती वेळ लागेल, काय लागेल. पण याला एक ऐतिहासिक महत्त्व जास्त आहे या किल्ल्याला. तसंच मित्रांनो, हा जो ट्रेक करताना इथं आहे छोट्या मोठ्या पायऱ्या, सिमेंट कॉन्क्रीट केलेले, पण म्हणावं तसं पायऱ्या इतक्या काही खास नाही. ट्रेक जरा उतरता चढताय आणि मग सुरुवातीला आपल्याला पायऱ्या लागल्या, पण त्या पण जीर्ण स्थितीत झालेल्या आहे. बाकी पाय वाटच आहे आता इथून पुढं.
हा ट्रेक करतोय किल्ल्याकडे जाताना तर असं आपल्याला वनराई असं हिरवळ अशी पाहायला भेटते आणि असं प्लेन असं सपाट अशी मैदानं किल्ल्याच्या पायथ्याशी आणि तो जलाशय असं विहंगम असं दृश्य पाहायला भेटतंय. तर चला आपण हा ट्रेक सुरुवात करतोय आपण वर चढायला अजून. तर ट्रेक करताना असं ऑड इवन पाऊल वाटा आहे ह्या, खालीवर पाय पडतो आपला तरी तर सांभाळून चालायचं. चला आपण ह्या रॅलिंगचा आधार घेत आता ही चढाई करू ह्या ट्रेकची. ह्या ट्रेकचा थोडा अवघड टास्क वाटतो पण त्या मानाने इझी माझ्या दृष्टीनं वाटतो. पण ही चढाई पण रॅलिंग असल्यामुळं सोपी होती. ऐकलं मोरांचा आवाज, म्हणजे इथं वन्य प्राणी आहे, वन्य पशुपक्ष्यांचा पण आवाज येतो इथं. चला, अरे कुठले कुठले तुम्ही? अरे बा, सुट्टीला का मामाच्या गावाला? ट्रेक कसा आहे? ट्रेकिंग करणं वाटतं तितका सोपा रस्ता आहे पण चढ जास्त आहे आणि प्रॉपर अशा पायऱ्या किंवा काही नाही असल्यामुळं, दगडी असल्यामुळं दम लागतो इथं चढताना, जास्त ताकद लागते चढताना इथं.
तर मित्रांनो, आपण ह्या किल्ल्याचा, Ramshej किल्ल्याचा हा जो बुरुज आहे, शिवाजी महाराजांच्या काळातले मावळे असतील तर इथून ते शत्रूवरती टेहाळणी करण्यासाठी किंवा किल्ल्याच्या रक्षणासाठी इथून ते ह्या बुरुजावरून टेहाळणी करत असतील. आणि इथून तुम्ही बघू शकतात पूर्ण आपल्याला खालचा पूर्ण किल्ल्याच्या पायथ्याजवळचा असलेला जो रस्ता आहे तो आपल्याला पाहायला भेटतो. म्हणजे इथून आपल्याला कळतं का हा पूर्णपणे टेहाळणीसाठी होता. जे पण इथं सैन्य होतं किंवा मावळे होते ते इथून ह्या किल्ल्याच्या संरक्षणासाठी टेहाळणी करत असेल. तर आपण तसंच इकडं पुढं जाऊया. इकडं गुफेसारखा स्ट्रक्चर आहे. इथं शक्यतो इथं सैन्य आराम करत असेल किंवा जे पण इथं संरक्षणासाठी किल्लेदार असतील त्यांच्यासाठी ह्या खोल्या असतील मावळ्यांसाठी. बघू शकतो पूर्णपणे. हे जे दगडी बांधकामाचं स्ट्रक्चर दिसतो आपण बांधकामाचं, याचं झीज होताना दिसते, जीर्ण होत चाललंय, पण तरी पण ज्या सुस्थितीमध्ये याचं स्ट्रक्चर आहे आजच्या काळात, तर ह्या किल्ल्याचं एक ऐतिहासिक वारस लाभलेला आहे, त्यामुळे याला अधिक महत्त्व आहे. शिवकालीन किल्ला आहे आणि शिवाजी महाराजांच्या निधनानंतर याला खूप मोठ्या प्रमाणात याचं संरक्षण केलं होतं त्या काळातल्या मावळ्यांनी, ज्या वेळेच्या मुघलशाहीसाठी, असं आपण तिथं मेन्शन केलेलं वाचलं. तर बाकी बघतोय आपण हा पुरा किल्ला. चला मग आपण परत जाऊया वर बुरुजाच्या वरून. तर मित्रांनो, आपण किल्ले Ramshej ह्या किल्ल्यावर आलोय आपण. इथं टेहाळणी बुरुज हा इथं बांधण्यात आला आहे. तर आपण वरच्या दिशेने जर गेलो तर आपल्याला भवानी मंदिर, हत्तीचा दरवाजा, चुन्याचा खाना, हा इकडं हत्तीचा दरवाजा जाणारा मार्ग. तर आपण ह्या दिशेने पहिले जाऊन येऊ.
तर किल्ल्याची वर असलेली टॉपची जागा आहे जिथून हा किल्ल्याचा परिसर आपल्याला बघायला भेटतो. मित्रांनो, किल्ल्याच्या आपण हत्ती दरवाजाच्या आत दरवाजाने जर आलो तर इथं आपल्याला हा भुयारी रस्ता आपल्याला पाहायला भेटतो.
तू बाजूला होई ना.
मित्रांनो, असा भुयारी रस्ता तर इथपर्यंत असा रस्ता आहे. मित्रांनो, इथं हा भुयारी मार्ग आहे. ह्या अशा खोलवर येणाऱ्या ह्या पायऱ्या इथपर्यंत समाप्त होतात. पुढं इथं बाकी इथं काही जास्त बघण्यासारखं नाही आहे. तर मी वरच्या दिशेने येतोय. चला मग परत वर जाऊया. मित्रांनो, इथं हा भुयारी मार्ग आहे. ह्या येणाऱ्या खालपर्यंत पायऱ्या, पुढं काही बघण्यासारखं तर काही नाही. याचा काय उपयोग होत असेल तर चोर रस्ता असावा भुयारी मार्गातून. आणि हत्ती दरवाजाच्या मार्गाने आपण ह्या भुयारी पायऱ्या आहे ज्या खालपर्यंत तळ्यापर्यंत जातात. चला मी वर येतो. तर मी एक्सप्लोअर केलं तिथं, हे एक ॲडव्हेंचरस मुवमेंट होता. चला जाऊया आपण तिकडच्या दिशेने. काय कसं वाटतं इकडं आल्यावर Ramshej किल्ला?
मनाला शांतता मिळाली भरपूर.
हा ते दरवाजा की काहीतरी याचं गुप्त दरवाजा काय असू शकतो आहे ना, याची माहिती घ्यावी लागेल.
चोर दरवाजा म्हणा.
पण चांगलं स्ट्रक्चर आहे अजून पण किल्ल्याचं.
तर मित्रांनो, आपण हत्ती दरवाजाच्या दिशेनं पाहिलं, एक्सप्लोअर केलं. आता आपण इकडं जाणार आहे भवानी मंदिर इकडं किल्ल्यावरती टॉपला जाऊ आणि चुन्याचा खाना म्हणून एक काहीतरी स्पॉट आहे तिथं आपण तिथेही आपण व्हिजिट देऊया, एक्सप्लोअर करू आपण हा पूर्ण किल्ला. इथं तसं किल्ल्यांच्या विषयी माहिती पण देण्यात आलेली आहे, तर आपण पाहू शकतात माहिती फलकांवर. तर चला आपण जाऊया हा ट्रेक करत वरती किल्ल्याच्या दिशेनं. किल्ल्याचा टॉपचा स्पॉट आहे, त्या लोकेशनपर्यंत पोहोचू आपण. जाताना इथं परत दगडी पाऊल वाटा याला आपल्याला पूर्ण ताकदीनं चढावं लागेल, म्हणजे आपण पटकन ट्रेक करूया. खूप सुंदर आणि निसर्गरम्य असे वातावरण. हा जाणारा नाशिककडे जाणारा हायवे. आणि चला आपण वर जाऊ. इथं गणेश कुंड म्हणून स्पॉट आहे काहीतरी, तो पण आपण इथं व्हिजिट करू. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या मुख्य भागी आलो वरती, तर इथं गणेश कुंड म्हणून किल्ल्याच्या मध्ये हा कुंड आहे आणि इथं पूर्वीच्या काळी याचा वापर होता असा पिण्यासाठी किंवा वापरण्यासाठी असा हा गणेश कुंड. तर तसंच आपण पुढं जर एक्सप्लोअर करू किल्ल्याच्या दिशेनं, तर इथं पण एक आपल्याला दुसरं अनेक असे छोटे छोटे आपल्याला कुंड, हौद म्हणा किंवा पाण्याचं टाकं म्हणा, हे इथं दिसतंय. पण आता सद्यस्थितीत हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे दिसतंय किल्ल्याच्या मुख्य भागी आल्यावर. तर हा रस्ता परत आपल्याला घेऊन जातो भवानी मंदिराच्या दिशेने. तर परत आपण आपल्या मुख्य पाऊल वाटेच्या दिशेनं जाऊया. तिकडून आपल्याला जाण्यासाठी मार्ग नाही आहे. तर इथं घनदाट असं गवत झाल्यामुळं तर आता कोणत्या मार्गाने जायचं काय, ह्याच मार्गाने आपल्याला जावं लागेल. किल्ल्याच्या ह्या मुख्य जाणाऱ्या रस्त्याकडं आपल्याला हा भवानी मातेचं मंदिर दिसतं, ते आपण बघू शकता.
तर मित्रांनो, इथं महाराजांची Ramshej किल्ल्यावर इथं मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. छोटी अशी सुरेख अशी आणि सुबक अशी दिसणारी मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला इथं पाहायला भेटते. आणि जसं रायगडच्या किल्ल्यावर एक जशी ती प्रतिमा बसवण्यात आली मूर्तीची, तशी हुबेहूब अशी मस्त एक छोटी आणि सुबक अशी दिसते. तर चला आपण महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करू. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि आकर्षक अशी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते इथं. तर किल्ल्याच्या आपण टॉपला जाऊ, किल्ला आज पूर्ण एक्सप्लोअर करूया काय कसा दिसतो हा किल्ला. आणि मला तर वाटतं किल्ल्याचा शेवटचा एंड असेल आता इकडचा. तर चला भेटूया आपण वर. तर मित्रांनो, आपण किल्ल्याच्या टॉपला आलोय. किल्लेदाराचा वाडा म्हणून इथं पहिले काही रहिवासी ठिकाण असावं किल्लेदाराचं. तर आता हे किल्ल्याचं शेवटचे काही अवशेष आहे आपल्याला आता इथं परत आपल्याला पाण्याचा कुंड आणि काही हौद म्हणता येईल याला, तर आपल्याला इथं पाहायला भेटते. तर चला आपण पुढच्या वाटचालीकडे जाऊया, पुढं काय काय आपल्याला पाहायला भेटते एक्सप्लोअर करायला. किल्ल्याचा शेवटचा आता मला वाटतं स्पॉट आहे, तर पाहू आपण नेमकं काय पुढं. इथं थोडा वेळ मी विसावा घेण्यासाठी बसलो होतो. तर आपल्याला इथं पुढं किल्ल्याचं इथं दिसतंय बांधकाम, किल्लेदाराचा इथं जो वाडा म्हणून म्हणताय तो त्यावेळेचा असेल हा दगडी बांधकाम केलेलं, त्याचे अवशेष आज पण आपल्याला दिसत आहे. किल्लेदाराच्यासाठी इथं रहिवासी ठिकाण असावं हे 1-2 रूमचं, आणि बस बाकी काय इथं पाहायला नाही भेटेल. जुनं दगडी बांधकाम एवढंच आहे इथं. चला जाऊया. किल्लेदाराचा जो वाडा होता इथं म्हणजे ते जीर्ण झालेलं आहे. आणि इथून आपल्याला पहा पूर्ण या sahyadri च्या रांगा दिसतात.
आणि एक सुंदर असं आपल्याला डोंगर पर्वतरांगा आपल्याला पाहायला भेटत आहे. बघायला एकदम विलोभनीय भव्य दिव्य असे हे पर्वतरांगा आपल्याला पाहायला भेटत आहे. तर किल्ला इथंच वरचा टॉप त्याचा इथंच संपतो. इथून पुढं आपल्याला आता लोकांच्या शेतीच्या जमिनी आणि डोंगर पायथ्याशी असलेल्या वस्ती ही किल्ल्याच्या टॉपवरून पाहायला भेटते आणि हे विहंगम असं दृश्य पाहायला भेटते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हा किल्ला पूर्ण एक्सप्लोअर केला आहे. किल्ल्याचा आता शेवटचा आपण कडा म्हणता येईल, तर त्या टोकापर्यंत जाऊ, कडे टोकापर्यंत. चला जाऊया पटापट. आपण या किल्ल्याच्या शेवटच्या कडापर्यंत आले, टोका. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण Ramshej किल्ला हा एक्सप्लोअर केला, वरपर्यंत गेलो, टॉपपर्यंत. इकडं आपण कडालोट हा जो किल्ल्याचा शेवटचा टोक होता तिथपर्यंत गेलो. तर अशा पद्धतीने ह्या किल्ल्याला एक ऐतिहासिक महत्त्व पण आहे आणि धार्मिक महत्त्व पण आहे. रामायणातलं पण याला महत्त्व आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा किल्ला आहे. तर अशा पद्धतीनं आपण उतरता ट्रेक सुरू करत आहे ह्या किल्ल्याचा. तर भेटूया आपण शेवटच्या पायरीपर्यंत. चला हा ट्रेक कंप्लीट करूया उतरता. मित्रांनो आता ही दगडी पायवाट आहे, उतरताना जरा पायाचा स्लिप होतो, पण मजबूत अशी ग्रीपचे जर बुटा असेल आपले ट्रेकिंगचे तर ग्रीप चांगला धरला जातो. तरी पण आपल्याला आधार धरायला ही ग्रिल आहे रॅलिंगची, तर ह्या रॅलिंगला आपण आरामात हळूहळू उतरू शकतो, जास्त घाई करण्याची पण गरज नाही, एकदम आरामात. जर काही वाटलं तर आपण आधार घेत उतरत राहायचं.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण किल्ले Ramshej हा आपण ट्रेक कंप्लीट केला. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा फीडबॅक नक्की द्या आणि तुमच्या मित्रांसोबत पण शेअर करा आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. तिथं तुम्हाला अशाच ॲडव्हेंचर याविषयी तुम्हाला बिहाइंड the scenes पाहायला भेटतील. चला भेटूया एका नवीन ॲडव्हेंचरमध्ये, एका नवीन प्रवासात. तोपर्यंत take care, bye bye, stay tuned.